नमस्कार, welcome to Navya's kitchen. तर मग आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत ब्रेडपासून टेस्टी आणि थंडगार अशी ब्रेड मलाई रोल. सगळ्यांना उन्हाळा चालू झाला की थंड थंड असावे वाटते, तर दररोज आईस्क्रीम खावे असे वाटत नसेल तर आपण आज ही नवीन टेस्ट आणि टेस्टी रेसिपी ट्राय करूया. आज आपण बनवूया थोडीशी वेगळी आणि टेस्टी अशी ब्रेड मलाई. तर चला मग आपण पाहूयात ब्रेड मलाई बनवण्यासाठी लागणारे साहित्य. आपण त्यासाठी 4 ब्रेड घेऊयात, एक छोटी वाटी पिस्ता घेऊयात, एक वाटी काजू घेऊयात, एक वाटी बदाम घेऊयात, एक चम्मच इलायची पावडर घेऊयात आणि थोडेसे केशर. एवढे साहित्य आपण ब्रेड मलाई रोल बनवण्यासाठी घेऊयात. अगदी कमी सामानामध्ये ही थंडगार रेसिपी आपण बनवूया. सर्वात अगोदर आपण ब्रेडचे काट व्यवस्थित कापून घेऊयात. पूर्ण काट व्यवस्थित काढून टाकणे आणि नंतर मग ब्रेडचे छोटे छोटे तुकडे करून घेणे. अशा प्रकारे तुम्ही ब्रेडचे तुकडे करून घेणे. नंतर आपण एक मिक्सी जारमध्ये बदाम, काजू आणि पिस्ता टाकून त्याचे पावडर बनवून घेऊयात. सुकामेवाचे पावडर तयार करून झाले की आपण त्यामध्ये मिक्सी जारमध्ये ब्रेड टाकून ब्रेडचेही व्यवस्थित बारीक पावडर करून घेऊयात. ब्रेड पावडर तयार करून झाले की आपण आता गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 1 लिटर दूध टाकून घेऊयात. नंतर आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित घोटून घेऊयात. दुधाला व्यवस्थित उकळी येईपर्यंत आपण दुधाला गरम करून घ्यायचे आहे. दूध नीट गरम आणि दुधा चे प्रमाण कमी झाले की आपण दुधामध्ये 1 वाटी साखर टाकून घेऊयात. साखर टाकल्यानंतर आपण दुधामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 1 मिनिट व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये इलायची पावडर टाकून घेऊयात आणि दुधाला व्यवस्थित मिसळून घेऊयात. इलायचीने आपल्या डिशला खूप छान फ्लेवर येईल. आता आपण यामध्ये थोडेसे केसर घालून घेऊयात. केसर टाकल्यानंतर आपण ह्या दुधामध्ये आपण बनवलेले सुकामेवा पावडर टाकून घेऊयात. सुकामेवा पावडर आपण दुधामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. 4 ते 5 मिनिट आपण हे पावडर दुधामध्ये मिसळून घेऊयात. नंतर आपण दुधामध्ये आपण बनवलेली ब्रेडची पावडर टाकून घेऊया. थोडं थोडं पावडर टाकून हळूहळू दूध हलवून घेणे. आता आपण हे सर्व 4 ते 5 मिनिट व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे सर्व मिश्रण अगदी मध्यम आचेवर आपण 10 मिनिट गरम करून घेऊ, जेणेकरून ब्रेड पावडर व्यवस्थित शिजून जाईल. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घेऊयात. 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतंय आपलं मलईचं बेटर. आणखी हे बेटर सेट व्हायचं राहिलंय. आता आपण हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सीला फिरवून बारीक करून घेऊ, जेणेकरून त्यात एखादी गाठी वगैरे राहिली असेल तर निघून जाईल आणि आपली मलई टेस्टी बनेल. नंतर आपण हे मिश्रण मिक्सी जारमधून बाहेर काढून एखाद्या टिफिनमध्ये टाकून घेऊयात आणि नंतर आपण त्या टिफिनला ॲल्युमिनियमची फॉईल व्यवस्थित गुंडाळून किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर गुंडाळून टिफिनचे झाकण व्यवस्थित लावून टाकूया. आपण हा टिफिन 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ, जेणेकरून आपली मलाई व्यवस्थित सेट होईल. 5 तासानंतर आपण टिफिन बाहेर काढावा. चाकूच्या साहाय्याने आपण आता आपल्या मलाईला कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपण सावकाश मलाई कट करून घेऊ आणि नंतर मग आपण त्यावर थोडासा पिस्ता टाकून घेऊयात. पिस्ता टाकल्याने आपल्या मलाईला अजून टेस्ट आणि सुंदरता पण येईल. तर मग आता आपली ब्रेड रोल मलाई बनून तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी दुकानातल्यासारखी थंडगार मलाई बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही टेस्टी मलाई रोलची रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये ही नवीन आणि टेस्टी मलाई रोलची रेसिपी ट्राय करायला विसरू नका. तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आणखी आपण भेटूयात अशाच नवनवीन डिलिशियस, टेस्टी आणि उन्हाळ्यासाठी स्पेशल असणाऱ्या व बाकी आणखी स्पेशल रेसिप्यांसोबत. धन्यवाद.